नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण भारत का इतिहासवरील 7 ऑगस्ट 2016ची नागपंचमी आणि बौद्ध धम्म ही फेसबुक पोस्ट बघणार आहोत. भगवान बुद्धांचा पवित्र संदेश ज्या नाग लोकांनी संपूर्ण भारतभर पसरवला त्या नाग लोकांचा हा सण. नागलोक भगवान बुद्धाचे उपासक होते. नागपंचमीचा संबंध नाग या सर्पाशी नसून नाग हे टोटेम असणाऱ्या 5 पराक्रमी नागराजांशी आहे. त्यांची स्वतंत्र गणतांत्रिक स्वरूपाची राज्य होती. यामध्ये अनंत हा सर्वात मोठा. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग हे शहर त्यांच्या स्मृतीची साक्ष पटवून देते. त्यानंतर दुसरा वासुकी नागराजा हा कैलास मानस सरोवर क्षेत्राचा प्रमुख. तिसरा नागराजा तक्षक, ज्याच्या स्मृतीत आज पाकिस्तानातील तक्षशिला आहे. चौथा नागराजा कर्कोटक, तर पाचवा ऐरावत, रावी नदीचा शेजारी. या 5 नागराजांची गणराज्ये एकमेकांच्या राज्याला लागून होती. त्यांच्या क्षेत्रातील लोकांनी या 5 पराक्रमी राजांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी जो दरवर्षी उत्सव आयोजित केला तो नागपंचमी म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याचे अनुकरण देशातील अन्य प्रांतातील लोकांनी केले. नागपंचमी हा उत्सव देशभर साजरा होऊ लागला. यज्ञवंशीयांच्या लेखणीने नागराजाचे रूपांतर सापात केले. नाग ही सापांची पंचमी झाली व नागलोकांची पंचमी लुप्त झाली. आज नागाला दूध पाजणे, त्याची पूजा करणे एवढाच नागपंचमीचा अर्थ उरला. तरी पण आजही आपण घराच्या भिंतीवर 5 नाग काढणे विसरलो नाही. हे 5 नाग म्हणजेच आपले 5 नागराजे होत. धार्मिक परिघाच्या बाहेर येऊन नागपंचमी सणाचे महत्त्व नागवंशीयांनी जाणावे यासाठीच हा पोस्ट प्रपंच. नागवंशीय यासाठी बरेच उदाहरणे देता येतील. नागपूरच्या गोदामावर, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या प्रत्येक खांबावर नागाचे चित्र कोरलेले आहे. नागवंशीय या शब्दालाच पर्याय नागपंचमी करून नागाविषयी भाकडकथा निर्माण केली व नागपंचमी हा सण निर्माण केला व बहुजनांच्या माथी मारला.